Saidhara Saidhara warehouse and logistics. सध्या जिथे मी उभा आहे ते मुंबई नाशिक महामार्ग. मुंबई नाशिक महामार्गावर वरपे या ठिकाणाहून जेव्हा आपण पुढे येतो त्यावेळेस तुम्ही पाहू शकता, इथे जे आहे ते आपला जो समृद्धी महामार्ग आहे नागपूर मुंबई याचे कामे सुरू आहेत, जे saidhara इन वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या बाजूला आहे. आणि इथे उतरणीचे काम सुरू होणार आहे, जे म्हणजे जे kukse इंटरचेंज बनत होते तिथनं इथे ही जी उतरण आहे ते उतरण इथे राहणार आहे. तुम्हाला जो kukse इंटरचेंज मी मागे दाखवला तिथनं समृद्धी महामार्गाने आल्यावर मुंबईसाठी जी उतरण येणार आहे ती या ठिकाणी येणार आहे, अं, saidhara लॉजिस्टिक वेअरहाऊसच्या बाजूला. आणि त्या बाजूने जेव्हा आपण येऊ मागच्या बाजूने त्यावेळेस हे जे उतरण आहे त्या ठिकाणी आता आपण उभे आहोत. तिथे सध्या ते भिंत बांधण्याचे कामे सुरू आहेत. आणि जसे एक भिंत म्हणजे जी उतरण असते. आणि आता सध्या आपण आलो ते जो मेन saidhara interchange बनत आहे त्या ठिकाणी, जे की मी आता तुम्हाला बोललो जे उतरण भिंत बनत आहे ती या इथे समोर बनत आहे. आणि हा जो आहे मुंबई नाशिक महामार्ग आणि हा मागचा जो भाग आहे इथे वेअरहाऊस तोडाचे कामे अजून बाकी आहेत. आणि हा जो बाजूचा एक डोंगर सारखा दिसतो हा कल्याण जेव्हा मार्ग जेव्हा येईल त्यावेळेस समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी पर्याय राहील. तसंच जेव्हा आपण अ, समृद्धी महामार्गावर जाऊ किंवा समृद्धी महामार्गावर येऊ त्यावेळेस समृद्धी महामार्गावर येताना मुंबईसाठी ही समोरची बाजू राहणार आहे. जी भिंत आता आम्ही बोललो काम सुरू आहे ते जेव्हा समृद्धी महामार्ग आपण येऊ kukse इंटरचेंज इथनं वरती चढू त्यावेळेस ही जी बाजू दिसते या बाजूच्या बाजूने जे उतरण राहील, जिथे आता मी दाखवलं उतरण ती या ठिकाणी राहील. इथनं आपल्याला उतरून मुंबईच्या दिशेने जाणे आहे. आणि हा जो सरळ रस्ता दिसतोय हा सरळ रस्ता म्हणजे जेव्हा आपण दिल्ली मार्गे येऊ त्यावेळेस अ, मुंबईला अ, समृद्धी मार्गाने हा इथला पर्याय राहील. आणि समोर जे ते वेअरहाऊस तोडाचे कामे बाकी आहेत. आपण इकडून जेव्हा येऊ या मार्गाने, हा जो मार्ग हा दिल्लीवरनं जेव्हा आपण येऊ त्यावेळेस तो मुंबई आपला मुंबई नाशिक महामार्ग तो क्रॉस केला आपला इथून समोर जाणे आहे kukse इंटरचेंज या ठिकाणी. तिथनं मग आपल्याला डाव्या हाताला वळण घेऊन एक उतरण राहील जी आपल्याला समृद्धी महामार्ग मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर घेऊन amane इंटरचेंज या ठिकाणी नेणार आहे. हा जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याला तीन रस्ते एकत्र येतात. एक म्हणजे उतरण जे मुंबईच्या साईडने राहणार आहे आणि एक म्हणजे आपल्याला समृद्धी महामार्ग जाण्यासाठी आणि दुसरे म्हणजे जे कल्याण मार्ग येऊन अं, amane इंटरचेंज समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी असे एकंदर तीन राहणार आहेत. आताच्या घडीला इथे वेअरहाऊस तोडाचे कामे बाकी आहेत, तुम्ही पाहू शकता. हे शेवटचे वेअरहाऊस आहेत. याच्या मागे जे वेअरहाऊस आहेत त्याचे जे काम आहे तोडाचे चालू आहेत ते मी आता तुम्हाला अं, पुढे जाऊन दाखवतो अजून काय आहे ते.
बाकी हा मागचा भाग तुम्ही पाहिलात, तुमच्या लक्षात येईल सर्व काम रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी. तुम्ही पाहू शकता इथे जो रस्ता आहे जो मातीचा भराव टाकलेला आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. मातीचा भराव टाकून जी लेवल लागते वरच्या त्या रस्त्याच्या वरच्या भागापर्यंत ती पूर्ण झालेली. आता आपण जाऊयात पुढे ज्या ठिकाणी वेअरहाऊसचे कामे सुरू आहेत अशा ठिकाणी. आणि पुन्हा एकदा मी तिथनं खालती आलो, ही जी भिंत बांधली जातं वरती दाखवली ती मी आणि रस्ते जागा दाखवली ती. ही जी उतरण आहे ही आपल्याला वाटले उतरण आहे की नाही त्या संदर्भात इथे आपण थोडी विचारपूस केली. तेव्हा इथे इंजिनियर होते, त्यांना मी विचारलं असता त्यांनी सांगितलं ही उतरण आहे जी kukse interchange न येईल नागपूरवरून त्यांना इथे उतरणं आहे. आणि अशा प्रकारे आपण जे वेअरहाऊस तोडायचे कामे बाकी आहेत त्या ठिकाणी आलेलो आहोत. हे इथे तुम्हाला दिसायचे वरती जेसीबी वगैरे लावलेले आहेत, खोदकाम वगैरे चालू आहे. आणि चला मी तुम्हाला आता वरती जाऊन दाखवतो तिथे एक्झॅक्टली कामे कसे चालू आहेत ते. चला आपण वरती जाऊन पाहूयात हे कामे कसे सुरू आहेत ते. पाहू शकता जेसीबी वगैरे लावलेले आहेत, पोकलन मशीन वगैरे लावले आहेत. आणि इथे याचे भिंत बांधण्याचे जेव्हा आज महामार्ग तयार करण्यास लागणाऱ्या सर्व सामग्री ते आहेत. आणि तुम्ही पाहू शकता सर्वत्र चिखल झालेला आहे. आणि हा जो डोंगर दिसतो मातीचा ढिगारा, हा म्हणजे तो आता मी वरच्या बाजूला जिथनं मी दाखवला होता की वेअरहाऊस तोडायचे बाकी आहेत ते मी त्या ठिकाणी होतो. आणि जसे की मी आता पुढे आलो तुम्ही पाहू शकता जे जेसीबी वगैरे आलो याच्या समोरचे जे भाग आहेत, जे समोरचे वेअरहाऊस आहेत ते तीन चार वेअरहाऊस तोडले. त्याच्या मागचा जो एरिया आहे जो आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेस ज्याला आत्ताच्या घडीला समृद्धी महामार्ग म्हटले जाते, तिथनं kukse इंटरचेंजवरनं या मार्गाला जिथे आता कामे सुरू आहे इथपर्यंत कनेक्टिव्हिटी राहील. आता मी तुम्हाला पुढे अजून दाखवतो काय आहे ते. चला आता पुढे जाऊयात, तुम्हाला पुढे जाऊन देखील दाखवतो मी की जी कनेक्टिव्हिटी आहे ती कशी आणि ते कामे कसे चालू आहेत ते. हा एरिया म्हणजे saidhara interchange warehouse and logistic जे saidhara त्या वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या जो एरियामध्ये आपण घुसलेलो आहोत. आणि तिथे आल्यानंतर मी तुम्हाला आता दाखवला ज्या ठिकाणपर्यंत काम चालू थांबलेलं होतं, बी जे आर लॉजिस्टिकच्या समोर काम थांबलेलं होतं, कारण जे वेअरहाऊस होतं ते, ते तोडणं बाकी होते. जे वेअरहाऊस तोडणं बाकी होते त्या वेअरहाऊसच्या इथे आपण आलेलो आहोत. आणि ते वेअरहाऊस कसे तोडले जात आहेत हे देखील मी आता तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि अजून थोडा पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो की हे वेअरहाऊस तोडल्यानंतर पुढे जो आता जे एरिया जिथे समृद्धी महामार्ग जे सुरू आहे, जे दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे ॲक्च्युली आहे, ज्याला आपल्याला एक्सेस म्हणून दिलंय समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, जे जिथे आता kukse interchange देखील बनत आहे, तो kukse interchange ज्या ठिकाणाहून सुरू होतो त्या ठिकाणापर्यंत जाणारा हा मार्ग आहे. तुम्ही ते पाहू शकता, हे जे भिंती असतात मोठ्या मोठ्या ज्या महामार्गाला त्याच्या भिंतीला लेवल देण्यासाठी ज्या पेवर ब्लॉक वगैरे ज्याला असतात ते इथे सिमेंटचे रेडी केलेले आहेत. आणि इथनं दोन वळण राहणार आहेत. एक वळण जो आहे तो सरळ खालून राहणार आहे, जो आपल्या समृद्धी महामार्गावर घेऊन जाणार, आणि एक वळण जो इथे ब्रिजच्या वरतून राहील, जी आपल्याला उतरण राहणार आहे जेव्हा आपण समृद्धी महामार्ग येऊन मुंबईच्या दिशेने जाऊ तेव्हा. हे पाहू शकता इथे समोर जे आहे ते कामे सुरू आहेत. आणि जे आपल्याला डाव्या हाताला जाणार आहे ती उतरण राहणार आहे नागपूरच्या दिशेने. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो मागच्या बाजूला. चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आता समोरचा एरिया आहे तो बी जे आरचा, जिथे saidhara interchange चे काम सुरू होते तिथनं तिथला एरिया जिथनं आपण परत आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता इथे कामे कसे सुरू होते. अं, कामांना सध्या वेग आलेला आहे, खूपच जोरात कामे सुरू आहेत. आणि ती जी उतरण राहील ती मागच्या बाजूला राहील, ज्या ठिकाणी kukse इंटरचेंज बनत आहे अशा ठिकाणी तिथे उतरण राहील ती दिल्लीला जाण्याकरता. जेव्हा आपण अं, मुंबई मार्ग येऊन saidhara इथनं फेरा घेऊ त्यावेळेस ती दिल्लीला जाण्यासाठी उतरण राहणार आहे. आणि आता आपण पुन्हा चालू आहे परतीच्या प्रवासाला. हे तुम्ही बघू शकता सिमेंटचे जे पेवर ब्लॉक आहेत मोठे मोठे, जे अं, मोठ्या रस्ता बनवण्यासाठी वापरण्यात येतात ते. आणि हे समोरचे वेअरहाऊस जे तोडले जात होते बीजीआरच्या समोरचे, जे मी बोललेलो वेअरहाऊस तोडायचे बाकी आहेत त्याचे वेअरहाऊस. आणि अशा प्रकारे खास आपल्यासाठी एक अं, छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे, तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील नमूद करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. आणि आत्ताचा हा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.